क्षेत्रात अक्षरशः गालबोट लागलेलं आहे या घटनेने. निरपराध 3 जणांचं ते तिहेरी जो हत्याकांड झालेला आहे, त्याच्यामध्ये जो निरपराधांचा जीव गेलेला आहे आणि साळी काका तिथं मृत्यूशी झुंज देत आहेत. खरंच अतिशय वाईट घटना आहे. आणि असं आहे ना, ज्याचं जातं त्यालाच कळतं. आज आपण सगळे बोलतोय, ऐकतोय, पण त्या कुटुंबांवर जे बितलंय ना, त्याची कल्पना, त्या दुःखाची कल्पना फक्त त्यांनाच आहे. आज त्या लेकराचं पितृछत्र हरपलेलं आहे, त्या दोन मातांसमोर त्यांच्या मुलांचा मृत्यू झालेला आहे, त्या दोन बहिणींचं जीवन उद्ध्वस्त झालं, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्यांचे सगळे संसाराचे स्वप्न त्यांची मोडून गेलेले आहेत. आणि आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या म्हणजे प्रगतिशील गावामध्ये बाबांचं नाव आज जगामध्ये आहे. आज जिथून बाबा बघत असतील त्यांना सुद्धा हळहळ झाली असेल. आपण म्हणतो शिर्डी सजाचे लागतील पाय, टळती हा पाय सर्व त्यांचे. आज बाबांच्या शिर्डीमध्ये ही अशी अघटित घटना दुसऱ्यांदा घडलेली आहे आणि अतिशय खेदाची खरंच ही आहे. मला एकच प्रशासनाला एक विनंती आहे किंवा साईबाबा संस्थांना विनंती आहे की तुम्ही आता प्रत्येक रोडवर तुम्ही हे जे कॅमेरे लावलेले आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये जर सगळं जे प्रक्षेपण होत आहे तर ते दिसत नाही का? मग ज्यावेळेस ती घटना घडत होती तर ती दिसायलाच पाहिजे होती आणि तिथपर्यंत त्यांनी पोहोचायलाच पाहिजे होतं. आमच्या पण रोडला तिथं जे कॅमेरे लावले आहेत तिथे इतके मुलं टार्गेटपणा करत असतात, रोडला हिंडत असतात, भांडत असतात, पण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. खरंच ही खूप वाईट आहे. आणि हे जे नराधम आहेत की ज्यांनी निष्पाप जीवांचा, निरपराध जीवांचा हत्या केलेली आहे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांना तर मी तर म्हणते असं उभ्या चौकामध्ये त्यांना देहदंड झाला पाहिजे, तर निदान त्या मृतात्म्यांना शांती तरी मिळेल असं झाल्यानंतर. ओम साईराम.